सिन्नर प्रहार दिव्यांग क्रांती आंदोलन संघटनेचे कार्याध्यक्ष Sandip Avhad यांच्या अथक प्रयत्नाने नाशिक जिल्ह्यातील सर्व दिव्यांग बांधवांसाठी सिव्हिल हॉस्पिटल नाशिक येथे रेल्वे सवलत प्रमाणपत्र आयोजन करण्यात आले होते. जिल्ह्यातील सर्व तालुक्यांमध्ये कार्याध्यक्ष Sandip Avhad यांनी वर्तमानपत्र व व्हॉट्सॲपद्वारे सर्व दिव्यांग बांधवांना रेल्वे सवलत शिबिराचा लाभ घेण्याचे आवाहन केले होते. या आव्हानाला साथ देत सिन्नर तालुका, निफाड तालुका, नाशिक रोड, चांदवड, नाशिक तालुका, पेठ सुरगाणा येथील सर्व दिव्यांग नाशिक सिव्हिल हॉस्पिटल येथे सकाळी साडेनऊ वाजता तपासणीसाठी जमा झाले. या शिबिरासाठी नाशिक तालुका अध्यक्ष दत्ता कांगणे यांनी शिबिरासाठी सिव्हिल हॉस्पिटलचे doctor Dudhadiya, doctor Kute, doctor Naidu Agavane, Nirmala madam, Shrimati Kavita Juneja, दिव्यांग पुनर्वसन केंद्र यांनी सकाळी दहा वाजेपासून ते सायंकाळी सहा वाजेपर्यंत अगदी सूक्ष्म असे नियोजन करून दोनशे तीस दिव्यांग रेल्वे सवलत प्रमाणपत्राचे वाटप करण्यात आले. रेल्वे सवलत प्रमाणपत्र शेवटच्या दिव्यांगांपर्यंत मिळवण्यासाठी प्रयत्न केला आहे. शिबिर यशस्वी पार पाडण्यासाठी कार्याध्यक्ष Sandip Avhad यांनी सकाळी नऊ ते सायंकाळी सात पर्यंत सिव्हिल हॉस्पिटल येथे उपस्थित होते. याप्रसंगी दिव्यांग अनिल बोराडे, दत्ता बोराडे व जिल्ह्यातील सर्व तालुक्यातील दिव्यांग बांधव उपस्थित होते.
आज रोजी चार दहा तारीख दहा तारखेला आज अ, सिन्नर इथे ना कॅम्प आयोजित केला होता. या कॅम्पमध्ये सिन्नरकरांनी भरपूर अ, प्रतिसाद दिला. सर्व अ, सिन्नरकरांचे व सिन्नरकरांचे दिव्यांग बांधवाचे मी खूप खूप ऋणी आहेत. धन्यवाद. जय प्रहार.
आपले संदीप भाऊ आव्हाड यांनी आठ दिवसापासून ज्या कॅम्प लावून व्यवस्थितरित्या नियोजन करून सगळे अपंग दिव्यांग बांधवांना स स- व्हॉट्सअपद्वारे कळवलं होतं. त्या कॅम्प ठेवलेला आहे आणि या कॅम्पमध्ये आता जवळपास एकशे सात जणांचं कन्से एकशे सात जणांना डॉक्टरांनी रेल्वे कन्सेशनचे काम केलेलं आहे आणि आपले डॉक्टर साहेब कुटे साहेब यांनी बी संदीप भाऊ यांचे व्यवस्थित आभार मानलेले आहेत.
बोला बोराडे साहेब.
आज अ, सिन्नर येथील दिव्यांगांसाठी सिन्नरचे आपले संदीप भाऊ, दत्ता भाऊ यांनी जो कॅम्प ऑर्गनाईज केला, त्यामुळे आपल्या सिन्नरच्या दिव्यांगांसाठी आज अ, रेल्वे कन्सेशन सर्टिफिकेट अ, हे देण्यात आलेले आहेत. ते सिन्नर दिव्यांगांच्या वतीने मी त्यांचे आभार मानतो. धन्यवाद.
तुम्ही बोला.
नाशिक लोकशाही न्यूजसाठी Sandip Avhad, दापूर.